सोलापूरच्या डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी कॅनडातून ऑस्टिओपॅथीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल सर्वत्र त्यांचं अभिनंदन होत आहे.
सोलापूरच्या आरोग्यसेवेत गेली पंधरा वर्षे महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेद सेंटरच्या संचालिका डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी कामगिरी केली आहे. ऑर्थोपेडिक्समध्ये मास्टर्स असलेल्या डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी आता कॅनडातून ऑस्टिओपॅथीमध्ये दोन वर्षांचा प्रगत डिप्लोमेट पूर्ण केला आहे. विशेष म्हणजे सोलापुरातील त्या पहिल्या फिजिओथेरपिस्ट ठरल्या आहेत, ज्यांनी हे विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. त्यांच्या या नवीन ज्ञानाचा आणि कौशल्याचा लाभ आता सोलापूर आणि महाराष्ट्रातील रुग्णांना होणार आहे. डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी यापूर्वीही अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अभ्यासक्रम पूर्ण केले आहेत. त्यांचा उद्देश नेहमीच आपल्या रुग्णांना सर्वोत्तम आणि गुणवत्तापूर्ण उपचार उपलब्ध करून देणं हा राहिला आहे. शस्त्रक्रिया टाळू इच्छिणाऱ्या किंवा शस्त्रक्रियेनंतरही आराम न मिळालेल्या हजारो रुग्णांना त्यांनी त्यांच्या हिलिंग हँड्स या संस्थेच्या माध्यमातून युकेच्या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून नवजीवन दिलं आहे. आता कॅनडातील प्रगत ऑस्टिओपॅथीचं ज्ञान सोलापुरात आणून डॉक्टर नेहासिंह रोडा या अनेक नवीन आजारांवर उपचार करण्यास सज्ज झाल्या आहेत. निद्रानाश, नैराश्य, पोटाचे विकार, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, I B S, मानदुखी, मणक्याचे आजार, सांध्यांचे त्रास आणि विविध न्यूरोलॉजिकल तसंच बालरोगविषयक समस्यांवर या नवीन उपचार पद्धतीमुळं रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे नैराश्य आणि इतर मानसिक आरोग्याच्या समस्यांसाठीही ही उपचार पद्धती अत्यंत प्रभावी ठरू शकते. आजपर्यंत हे उपचार प्रामुख्यानं परदेशातच उपलब्ध होते. भारतातही काही निवडक विद्यापीठच ते देतात. डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी सोलापूरमध्येही ही प्रगत उपचार पद्धती आणून एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. या यशाचं श्रेय डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी त्यांचं कुटुंब, ज्यांच्याकडून त्यांनी हे ज्ञान प्राप्त केलं ते डॉक्टर स्टीव्ह सॅनेट, त्यांचे आईवडील आणि ईश्वराला दिलं आहे. सोलापूरच्या लोकांसाठी नवनवीन उपचार पद्धती आणण्याचा आणि सतत शिकण्याचा त्यांचा निर्धार आहे, जेणेकरून रुग्णांना कमीत कमी खर्चात उत्तम उपचार मिळू शकतील. त्यासाठी त्या नेहमी प्रयत्नशील राहणार आहेत. डॉक्टर नेहासिंह रोडा यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळं सोलापूरच्या आरोग्यसेवेची गुणवत्ता निश्चितच वाढणार आहे आणि रुग्णांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील उपचार आता आपल्या शहरातच उपलब्ध होणार आहेत.